पुष्पा स्टाईलनं खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध देशी दारूची तस्करी उघड. अंदाजे 1 कोटींचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा धुळेकडून जप्त. दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गोपनीय बातमी मिळाली की हरियाणाहून खाद्यतेलाच्या टँकमधून विदेशी दारूची तस्करी गुजरात राज्यात होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळे व नरडाणा पोलीस ठाणे यांच्या संयुक्त पथक तयार करून नाकाबंदी कामी रवाना केलं. गोपनीय बातमीच्या अनुषंगानं मुंबई महामार्ग क्रमांक 3 वर आकांक्षा हॉटेलच्या पुढं चहाच्या टपरीजवळ मोकळ्या जागेत नाकाबंदी दरम्यान गोपनीय बातमीतील टाटा कंपनीचे 22 चाकी टायर असलेले वाहन क्रमांक GJ 12 BV 5015 हे मिळून आलं. नमूद टँकरवरील चालक मोहनलाल पुरखाराम जाट, वय 25 वर्ष, राहणार बरेवाला तला, पोस्ट सदर बाडमेर, जिल्हा बाडमेर, राजस्थान राज्य. या टँकरमधील मालाबाबत विचारपूस केली असता चालकानं त्यात खाद्यतेल असल्याचं सांगितलं. चालकाच्या बोलण्याचा संशय आल्यानं व गोपनीय बातमीची खात्री करण्याकरता टँकरची पाहणी केली असता टँकरच्या आतमध्ये लोखंडी पत्र्याच्या साह्यानं सहा कप्पे तयार करण्यात आले होते. त्यांचं झाकण नटबोल्टने फिट करून वेल्डिंग केलेलं होतं. पंचासमक्ष टँकरमधील कप्प्यांचे झाकण गॅस कटरनं उघडून पाहिलं असता त्यातील सहा कप्प्यांपैकी चार कप्प्यांमध्ये खालील वर्णनाचा व किमतीची विदेशी दारू लपवून ठेवल्याचं दिसून आलं. मिळून आलेल्या महागड्या विदेशी दारू, रेअर कलेक्शन रिझर्व्ह विस्की किंमत 42,48,295 box, Royal Challenge Gold whisky किंमत 8,98,800 रुपये 70 box, Royal Stag Classic whisky किंमत 4,49,400 रुपये 35 बॉक्स, 22 टायरचा टँकर किंमत 45 लाख रुपये, ओनली ऑइल एडिबल असलेला असा एकूण 1,96,200 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे पुष्पा स्टाईलनं खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध दारूची तस्करी करणारा आरोपी चालक मोहनलाल पुरखाराम जाट, वय 25 वर्ष, राहणार बरेवालातला, पोस्ट सदर बाडमेर, जिल्हा बाडमेर, राजस्थान राज्य याने त्याच्या ताब्यातील टँकरमध्ये वर नमूद किमतींचा व वर्णनाचा माल हा खाद्यतेल असल्याचं भासवून जाणून बुजून बेकायदेशीररित्या विनापरवाना विदेशी दारूची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशानं हरियाणा येथून धुळे महाराष्ट्र मार्गे गुजरात राज्यात घेऊन जात असताना मिळून आला. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा 1949 कलम 90, 81, 65 अ, 65 ई, 80, 83, 103 सह बीएनएस कलम 318(2) अन्वये नरडाणा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर विदेशी दारूचा मूळ स्रोत व कोणाकडे माल विक्रीसाठी जात होता याचा तपास सुरू आहे. सदर कामगिरी श्री श्रीकांत देवरे, पोलीस अधीक्षक धुळे, श्री अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, पोलीस अंमलदार पवन गवळी, आरिफ पठाण, देवेंद्र ठाकूर, राहुल सानप, मयूर पाटील तसेच नरडाणा पोलीस ठाण्याचे अंमलदार रवींद्र मोरानीस, ललित पाटील, राकेश शिरसाट, योगेश गीते व मोरे यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.